नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. मुंबईमध्ये मच्छी व्यवसाय करणाऱ्या कोळी बांधवांना कायमस्वरूपी परवाना मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांचा प्रयत्न. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू दादू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईतील क्रॉफर्ड मार्केटमधील महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त वाळुंज यांच्याबरोबर शिष्टमंडळाने भेट घेऊन मुंबईतील मच्छी व्यवसाय करणाऱ्या कोळी बांधवांच्या समस्या मांडल्या. म- मुंबईत कोळीवाडे असतील किंवा अन्य उपनगरांमध्ये मार्केट आहेत, त्या मार्केटमध्ये त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याचबरोबर पदपथावरती जे मच्छी व्यव- विक्री करतायत त्यांना अधिकृत जागा देऊन त्यांना परवाना दिला जावा, त्यांचा सर्वे करण्याचाही घाट चंदू पाटील यांनी केला. प्रशासनाला काम करत असताना काही अडचणी निर्माण झाल्या तर त्या ठिकाणी मच्छीमार सेल हे त्यांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहील असे या बैठकीत ठरवण्यात आले. परप्रांतीय अवैध मच्छी विक्रीचा व्यवसाय करत आहेत त्याला सुद्धा पायबंद घालण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा असे सांगण्यात आले. बैठकीमध्ये प्र- कार्याध्यक्ष डॉक्टर रुपेश कोळी, सचिव प्रकाश वैती, मुंबईचे अध्यक्ष हेमंत वैती, मुंबई पश्चिम मुंबईचे अध्यक्ष अरविंद कोळी, जगदीश कोळी आदी उपस्थित होते. या ठिकाणी जो बृहन्मुंबईमध्ये मच्छीमार आहेत, मच्छी व्यव- मच्छीचा व्यवसाय करणाऱ्या ज्या त्या महिला आहेत, अनेक वर्षापासून या ठिकाणी मच्छीचा व्यवसाय करतात, परंतु अ, त्यांना प- परवाना मिळालेला नाही आहे. काही प परप्रांतीय आहेत, त्यांना ते स्वतः त्या ठिकाणी अतिक्रमण करतात, त्यामुळे महिलांवरती कुठेतरी अन्याय होतो. आणि आपण एक अ, महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष या नात्याने तुम्ही आज बृहन्मुंबईचे जे सहाय्यक आयुक्त यांची भेट घेतलेलं आहे, काय तुम्हाला त्यांनी सांगितलं?
या ठिकाणी जेवढे मार्केट आहेत त्या मार्केटमध्ये महिलांना जवळजवळ दहा टक्के लायसन्स आहेत, नव्वद टक्के लायसन्स नाही. म्हणून आज आम्ही वाळुंज साहेब सहाय्यक आयुक्त यांच्या ऑफिसमध्ये मार्गदर्शनाखाली मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगला चांगला निष्पन्न निघाला आणि सर्व महिलांना लायसन देण्यात येईल अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली. पण आम्ही पण त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना पक्षाचे अध्यक्ष आणि दक्षिण मुंबई, मध्य मुंबई अध्यक्ष आणि जगदीश कोळी हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला न्याय मिळालेला आहे. यापुढं मच्छीमारांना चांगला न्याय मिळेल अशा पद्धतीने आम्ही मच्छीमारांचे प्रश्न सोडवले.
परंतु आता
महिलांवर आता आम्ही अन्याय होऊ देणार नाही, कारण तसा आम्ही सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये चांगला निष्पन्न निघालेला आहे की जे जेवढ्या कोळी महिला त्यांना प्रत्येकीला एक घरामागे एक एक लायसन देण्यात येईल अशा पद्धतीने आम्ही अंमलात. नवी मुंबईचे आयुक्त कैलास शिंदेसाहेब यांच्याकडे पण मी हे सर्व कोळी महिलांना घेऊन आणि तिकडे जाऊन आणि त्यांचे पण लायसनच्या संदर्भात त्यांना इश्यू करावे अशा पद्धतीने आम्ही योजना घेतलेली आहे.
जर हा विषय जर लवकर मार्गी लागणार नाही लागला नाही तर आपली भूमिका काय असणार आहे?
जर विषय मार्गी लवकर लागला नाही तर आम्ही आंदोलन करू, पण पहिलं आम्ही कॅबिनेटमध्ये हा ठराव आणा आणण्याचा प्रयत्न करू. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री हे चांगले आहेत आणि चांगलं मार्गदर्शन करणार करतात. देवेंद्र फडणवीस हे चांगले भूमिका घेत आहेत. तसेच राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनीही चांगलं मार्गदर्शन करतात. अजितदादा पवारसाहेब कोळी लोकांवर त्यांचा भरपूर प्रेम आहे. ज्या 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 ठिकाणी अजितदादाकडे महिला जात असतात त्यांना पहिला ते चहा पाजतात आणि त्यांचं गाऱ्हाणं ऐकतात आणि गाऱ्हाणं ऐकून त्यांच्या समस्या ऐकून आणि ते संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतात आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात.
पद्धतीने प्रयत्न करणार.
अ, आताच थोड्या वेळापूर्वी अ, आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मच्छीमार सेलचे चंदूदादा पाटील साहेब यांच्यासोबत आपण अ, सहाय्यक आयुक्त अ, वाळून साहेब यांच्याशी चर्चा केली ह्या विषयावरती. अ, म कोळी मच्छीमार महिलांचे खूप विषय आहेत. त्या महत्त्वाचा विषय विषय होता मच्छी मार्केट. त्याच्यानंतर मग त्यांना मा मार्केट व्यतिरिक्त अ, जे बाहेर मच्छी विकायला बसतात त्यांना परिप्रांताचा होणारा त्रास ह्याबद्दल चर्चा झाली. त्याबद्दल साहेबांनी आम्हाला एक अ, त्याबद्दल एक गोष्ट सांगितली की त्याच्यामध्ये त्यांचा सर्वे चालू आहे.